नितेश राणे साहेबांनी आमचे खूप काम केलंय साहेब.
या सरकारला जनता कंटाळलेली आहे पूर्ण. महागाई ती पूर्ण केलेलीच आहे.
दोघांचंही कार्य तेवढं समाजकार्य चांगलं आहे.
बीजेपीने जी प्रगती केलेली आहे गेल्या दहा वर्षात ती कोणाकडे नाही आहे.
त्यांनी आता गेल्या त्यांच्या दहा वर्षा टर्ममध्ये जेवढी कामं केली तेवढी कामं आजपर्यंत घडली नव्हती.
नमस्कार, लाईव्ह महाराष्ट्राच्या विधानसभेचे वारे या विशेष कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. आपण आलो आता कणकवलीच्या अ, अ, मतदारसंघात. कणकवली मतदारसंघात देवगड, वैभववाडी, कणकवली असे तीन तालुके आहेत आणि त्या तीन तालुक्याचे सध्याचे विद्यमान आमदार नितेशजी राणे आहेत, जे ना फायरमॅन म्हणून ओळखलं जातं. गेली दहा वर्ष सातत्याने या मतदारसंघात ठाण मांडून आपली विकास कामं करणारे नितेश राणे यांचं कार्य बहुमोलाचं आहे. त्यांच्या विरोधात अ, उबाठा अ, ठाकरे गटाचे उबाठा ठाकरे गटाचे संदेश पारकर उभे आहेत. सामना रंगणार आहेत, पाहणार आहोत ग्राउंड रिपोर्ट कणकवलीचा. कणकवलीच्या भर बाजारपेठेत आपण आहोत. आपण विचार सध्या इलेक्शनला काही थोडे अवधी राहिले आहे. काही अ, बा- बाजारातली माणसं आपल्यासोबत आहेत, व्यापारी वर्ग आहे. काय सांगाल, सध्या वातावरण कशा प्रकारे अ, आहे?
साहेब, आमचे नितेश राणे साहेब येणार साहेब निवडून. नितेश राणे साहेबांनी आमचे खूप काम केलंय साहेब. आमच्या कलमठ गावामध्ये नळ योजनेचं काम, रस्त्याची कामं इतके वर्षाची प्रलंबित होती, नितेश राणे साहेबांनी आम्हाला इथे व्यवस्थित धंद्यासाठी जागा, इथे युपी रोडच्या इथे आम्हाला व्यवस्थित जागा वगैरे करून दिली नितेश राणे साहेब. नितेश राणे साहेबच निवडून यायला पाहिजे.
गेली दहा वर्ष आपण पाहताय साहेब,
साहेबांचं काम खूप चांगलं आहे, म्हणूनच ते दहा वर्ष येतात आणि ही हॅट्रिक त्यांची होणारच राणे साहेबांची.
काय वाटतंय, अ, इले- अ, मत अ, निवडणूक जवळ आली आहे, कसं काय वातावरण आहे?
वातावरण सध्या दोन्ही साईडने कॉन्ट्रोवर्सी आहे, जोरात चालू आहे. तर कोणाची हवा ते आता इलेक्शन समजेल. B J P असो किंवा I T Shiv Sena जे असो, म्हणजे अपोजिट पार्टी जे उद्धव ठाकरे असेल, हवा कोणाची असेल इलेक्शन.
कोणाची हवा आता?
नितेश राणे.
विकास कामाची
हो हो, भरपूर विकास कामं केलेली आहेत.
आवडता आपल्याला? हा.
कोरोना काळात मी स्वतः पॉझिटिव्ह होते, त्यामुळे मलाही मदत केली. म्हणजे डॉक्टर उपचार वगैरे, मेडिकल काय लागेल ते आम्ही.
भाजप.
विकास कामं होत आहेत चांगली?
हो, विकास कामं नितेश साहेबांच्या माध्यमातून, राणे साहेबांच्या माध्यमातून.
कारण काय विकास कामं होत आहे झाले नाही?
हा विकास कामात काय आणि फक्त त्यांची हुकुमशाही जास्त आहे एवढं.
अच्छा.
हुकुमशाही जास्त
ओके.
होणार आहे. ते आम्हाला नवीन सरकार हवं आहे आणि त्यात बदल आहो, कारण की या सरकारला जनता कंटाळलेली आहे पूर्ण. महागाई ती पूर्ण केलेलीच आहे पूर्णपणे आणि रस्त्याची वाट लागली तर रस्त्याकडे कोणी लक्ष देत नाही, त्यामुळे हे सरकार बदलावं असं मला वाटतं.
कणकवलीत हवा कोणाची आहे? निलेश राणे की अ, नि, आपलं नितेश राणे की संदेश पारकर?
माझ्या मते हे सरकार बदलून संदेश पारकर आले पाहिजे.
तो नक्की सांगू शकत नाही, कारण दोघी आमच्या गावाले आहेत. दोघांचंही कार्य तेवढंच समाजकार्य चांगलं आहे. त्यांचं आमदार म्हणून चांगलं आहे आणि यांचं इथं गावागावात संपर्क चांगला आहे. शहराचे नगराध्यक्ष होते, त्यावेळी पण त्यांनी विकास कामं केली आहेत. काय काय मग तसा अटीतटीची होणार, सांगू शकत नाही. हां, दोन्ही कसे सेम असतात, एकापेक्षा एक आहे.
हा
हे दहा वर्ष आमदार होते नितेश राणे, काय पण यांचं पण सामाजिक कार्य चांगलं आहे संदेश पारकरांचं.
हा.
त्यामुळे नक्की अंदाज येत नाही, अटीतटीची होणार.
संदेश भाईंची शंभर टक्के निवडून येणार.
आमच्या घरात रस्ते चांगले केलेले आहेत, लाईटी दिलेले आहेत, सगळं काय केलं आहे.
तुम्ही कुठच्या?
ते कलमठ गावडेवाडी. नितेश राणे.
कोणी नाही देऊ. नितेश राणेच येणार.
नितेश राणेच का?
हा,
नितेश राणेच का?
पाच वर्षात जी प्रगती केलेली आहे ती अशी प्रगती कधी बघितलेली नाही आहे. आणि बीजेपीने जी प्रगती केलेली आहे गेल्या दहा वर्षापासून ती कोणाकडे नाही आहे.
मी यावेळी आमदार म्हणून नितेश राणे साहेबांना मतदान करेन.
देवगडात हवा कोणाची आहे?
नितेश राणे.
कशासाठी?
आमच्या देवळामध्ये गार्डन केलं आहे, आमच्या बाजारपेठेत पाण्याची सोय केली, रस्ते केले, खूप काही सोयी केली त्यांनी.
हं. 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 या निवडणुकीत हवा कुणाची आहे?
नितेश राणे.
कशासाठी?
काम भरपूर केलं ना त्यांनी सगळ्या.
काय काय केली कामं?
काय केलं सगळा केलं.
हां,
हो, तीच येणार निवडून.
पण कामं काय केली तुम्ही सांगता?
कामं म्हणजे काय, ह्या काय काय वस्तू केल्या ना सगळ्या घरा बांधून काय काय दिला सगळ्या.
हां हां हां.
काय.
कणकवली विधानसभा निवडणुकीमध्ये हवा कुणाची आहे?
निलेश राणे.
का आहे?
कारण त्यांनी अ, भरपूर कामं अ, केली आहेत आणि तेच निवडून येणार.
आता विधानसभा निवडणूक सुरू आहे. हां, यामध्ये आता देवगडमध्ये हवा कुणाची आहे?
अ, इकडचे आमदार जे आहेत नितेशजी राणे साहेब, त्यांचीच हवा आहे आणि तेच निवडून येणार आहेत.
हां. हां, काय येतील?
त्यांनी आता गेल्या त्यांच्या दहा वर्ष टर्ममध्ये जेवढी कामं केली आहेत तेवढी कामं आजपर्यंत घडली नव्हती.
हं. हं.
तर पवनचक्की गार्डन असेल, वॅक्स म्युझियम असेल, थिएटर असेल किंवा जी आता हल्ली नि देवगड निपाणी रस्ता मंजूर झाला आहे तो भविष्यात आता होणार आहे कॉन्क्रिटीकरण, जी गरज होती आज. आणि ह्याच्या आधीसुद्धा नगरपंचायतीमार्फत जेवढा निधी आणला साहेबांनी, आणि त्यामार्फत जेवढी प्रत्येक वाडी वस्तीमध्ये जेवढी विकास कामं झाली आहेत ती आजपर्यंत कधी घडली नव्हती.
हं.
त्यामुळे भविष्यामध्ये असाच आमदार आम्हाला हवा आहे जो आमची विकास कामं करेल आणि आम्हाला भविष्या भविष्याच्या वाटचालीनुसार प्रगतीकडे आम्हाला घेऊन जाईल.